नाशिकमध्ये गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. खरं तर सकाळपासून नाशिकमध्ये पावसाने हजेरी लावलेली होती. आता सायंकाळ होत आहे आणि आता पावसाने देखील विश्रांती घेतली, त्यामुळे नाशिककरांची या गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये जी गर्दी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. खरं तर नाशिकचे जे manaache ganpati आहे ते आता मार्गस्थ होत आहे. विसर्जन मिरवणुकीमध्ये विविध या ठिकाणी प्रात्यक्षिक कला सादर या ठिकाणी केल्या जात आहे. शिवसेना मित्र मंडळाच्या माध्यमातून यंदा हरियाणा येथील कलाकार देवदेवतांच्या वेशभूषा धारण करून या ठिकाणी आपली कला सादर करताना पाहायला मिळत आहे. खरं तर ही कला बघण्यासाठी नाशिककरांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. भस्म उधळत यासोबत या ठिकाणी वेगवेगळ्या मुखवटे प्रदान करत या ठिकाणी ही मिरवणूक बघण्यासाठी नाशिककर मोठी गर्दी करताना पाहायला मिळत आहे. खरं तर अघोरी नृत्य असेल, शिवतांडव असेल, dhol vadan असेल, vardani khel, shivkalika khel यांसह इतर lezim आणि laser show बघण्यासाठी ही मोठी गर्दी नाशिककरांची आपल्याला पाहायला मिळते. हळूहळू ही संपूर्ण मिरवणूक जी आहे ती आता मार्गस्थ होताना पाहायला मिळते. खरं तर नाशिककरांची देखील मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. संपूर्ण मिरवणूक मार्गावर मोठा पोलिसांचा फौजफाटा देखील पाहायला मिळतोय आणि एकूणच या मिरवणुकीला मोठा उत्साह हा नाशिककरांचा पाहायला मिळतोय. आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी हे सगळे नाशिककर या मिरवणुकांमध्ये मोठी गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन किरण कटारेसह शुभम मोडके, ABP Majha, Nashik.